तुळजापूरहून गोणेवाडी तालुका मंगळवेढा येथे ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा या राष्ट्रीय महामार्गावरील कामती खुर्द येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. या संदर्भात प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी येथील बागडेबाबा नवरात्र महोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तुळजापूरहून देवाची ज्योत घेऊन गावाकडे परतत असताना नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर कामती खुर्द गावाजवळ सकाळी साडेसहा वाजता ते सातच्या दरम्यान भरधाव वेगातील पिकअप चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने सदरचे पिकअप काटड्यावरून पलटी होऊन रस्त्यालगत असलेल्या सिमेंटच्या गटारीत पडले. यात दोन जण ठार झाले असून एको एकोणीस जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं आहे. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वय अठ्ठावीस वर्ष, नेताजी कराळे वय तीस वर्ष, दोघेजण राहणार गो गोणेवाडी तालुका मंगळवेढा असे मयत झालेल्या दोघांची नावे आहेत. महेश बंडगर वय सतरा वर्ष, वैभव हजारे वय चोवीस वर्ष, सो सोहेल मुलानी वय पंचवीस वर्ष, समाधान मासाळ वय तीस वर्ष, रोहित कसबे वय वय वर्ष वीस तसेच रोहित चव्हाण वर्ष बावीस, सर्वजण राहणार गोणेवाडी तालुका मंगळवेढा येथे हे जखमी झालेले आहेत. गोणेवाडी गावावर शोककळा पसरली असून गावातील सरपंच बाळासाहेब मसाळ, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळ, पोलीस पाटील संजय मेटकरी यांनी तात्काळ जाऊन जखमींना मदत केली व सदर जखमी भाविकांची सोलापूर रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहेत.